गौरी शुगरचा रोलर पूजन समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न. यंदा 9 लाख गाळपाचे उद्दिष्ट. श्रीगोंदा तालुक्यातील ऊस उत्पादकांच्या ऊसाला जिल्ह्यात प्रथम क्रमांकाचा भाव देणाऱ्या हिरडगाव येथील गौरी शुगर अँड डिस्टिलरीज प्रायव्हेट लिमिटेडच्या युनिट नंबर 4चा रोलर पूजन समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. गौरी शुगरच्या चेअरमन गौरीताई बाबुराव बोत्रे यांच्या हस्ते व संचालिका रेखाताई बोत्रे, संचालक ओमराजे बोत्रे यांच्या प्रमुख उपस्थितीत रोलरचे पूजन करण्यात आले. गतवर्षी या कारखान्याने ऊस उत्पादकांच्या ऊसाला जिल्ह्यात सर्वोच्च भाव देऊन चकित केले होते. कारखान्याने भाव जाहीर न करता शेतकऱ्यांनी आपला ऊस विश्वासाने या कारखान्याला गाळपासाठी दिला होता. तेवढ्याच विश्वासाने गौरी शुगरने देखील जिल्ह्यात विक्रमी असा 3006 रुपये प्रति टन याप्रमाणे भाव देऊन एक प्रकारे शेतकऱ्यांना सरप्राईजच दिले. शेतकऱ्यांना हे अनपेक्षित होते. आगामी 2024-25च्या गाळपासाठी देखील कारखाना प्रशासन सज्ज झाले असून त्या दृष्टीने ऊसाची नोंदणी, ऊसतोड कामगार, वाहतूक आदींसह सर्व तयारी पूर्ण झाली असून परिसरातील ऊस उत्पादक शेतकरी यंदा आपला ऊस गौरी शुगरलाच देण्याचा मनोदय व्यक्त करीत आहेत. वाहतूक जवळ व दरही चांगला मिळत असल्याने गौरीला ऊस देण्याकडे शेतकऱ्यांचा ओढा दिसत आहे. कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये सुमारे 20 लाख टन ऊस उपलब्ध असून शेजारील कर्जत, जामखेड, करमाळा, आष्टी त्याचप्रमाणे दौंड, शिरूर आदी तालुक्यातूनही येथे ऊस गाळपासाठी येतो. गतवर्षी या कारखान्याने चांगला भाव दिल्याने यावर्षी ऊसाचे प्रमाण कमी असले तरीही गौरी शुगरला सर्वाधिक ऊस मिळेल असा विश्वास संचालकांनी व्यक्त केला आहे. कारखान्याचे सर्व खातेप्रमुख, कामगार यांच्या विश्वासावर कारखान्याने गतवर्षीचा हंगाम यशस्वीरित्या पूर्ण केला. 8,15,000 एवढे गाळप केले व याच विश्वासावर यंदाचाही हंगाम चांगल्या रीतीने यशस्वी करण्याचा व 9 लाखाचे उद्दिष्ट पूर्ण करणार असल्याचे कारखान्याचे जनरल मॅनेजर रोहिदास यादव यांनी चेअरमन यांच्या वतीने जाहीर केले. कारखान्याचे कर्मचारी यांनीही संस्था आपली समजून व आपण त्याचे मालक आहोत असे समजून प्रामाणिकपणे काम केले पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त करत आपल्या सहकार्याने 9 लाख टन गाळपाचे उद्दिष्ट पूर्ण करणार असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी सरपंच चिमाजी दरेकर, सचिन चौधरी, शेतकरी अधिकारी VS Kshirsagar, NS Devkar, SA Jakate, SS Sathe यांच्यासह विविध विभागाचे खातेप्रमुख, अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वासुदेव बोराटे यांनी केले तर बिडवे यांनी उपस्थितांचे आभार मानले. तालुका प्रतिनिधी शकील भाई शेखसह लोकसत्ता संघर्ष न्यूज, अहमदनगर.